श्री शिवाय नमस्तुभ्यं. मराठी dharmik katha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रीकृष्णाला बासरी कोणी दिली होती हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग आपण जाणून घेऊया. श्रीकृष्णाला पहिल्यांदा बासरी कोणी दिली? श्री विष्णूचा आठवा अवतार म्हणून श्रीकृष्णाकडे पाहिले जाते. श्रीकृष्णाच्या बाललीला सर्वांनाच परिचित आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बासरी. श्रीकृष्णाच्या बासरीतून अगदी अमृतस्वर बरसल्याचा आनंदानुभव अनेकांनी घेतलेला आहे. राधा आणि कृष्णाच्या नात्यातील दुवा म्हणजे बासरी होय. अत्यंत प्रिय असलेली बासरी श्रीकृष्णाला नेमकं कोणी दिली याबाबत एक पौराणिक कथा आढळून येते. जाणून घेऊयात की श्रीकृष्णाला पहिल्यांदा बासरी कोणी दिली. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेली प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येईल. त्रेतायुगामध्ये श्रीरामाचे अवतार कार्य संपल्यानंतर थेट पुढील द्वापार युगात श्री विष्णूंनी आठवा अवतार श्रीकृष्णाचा घेतला. श्री विष्णूंनी श्रीकृष्ण अवतार घेतल्यानंतर अनेक देवी देवता, ऋषीमुनी त्यांची भेट घेण्यासाठी वेश बदलून येऊ लागले. श्रीकृष्णाला अनेक भेटवस्तू दिल्या. श्रीहरीच्या बालरूपाचे दर्शन घेऊन देवी देवतांचे नेत्र तृप्त झाले होते. श्री विष्णू आणि शंकरांना एकमेकाबद्दल किती आदर होता याच्या अनेक कथा आपण ऐकल्या आहेत. श्री विष्णूच्या कृष्ण अवताराला भेटण्यासाठी महादेव शिवशंकर अत्यंत उत्सुक आणि अधीर झाले होते. मात्र श्रीकृष्णाची भेट घेण्यासाठी रिकाम्या हाताने कसे जायचे असा प्रश्न महादेवांना पडला. श्रीकृष्णांना अशी कोणती भेटवस्तू द्यायला हवी जी त्यांना एकदम आवडेल आणि आपली आठवण म्हणून ते कायम आपल्या जवळ ठेवतील. तेव्हा अचानक महादेवांना लक्षात येतं की त्यांच्याकडे ऋषी दधीची यांचे हाडं आहेत. ऋषी दधीची तेच महान ऋषी होते ज्यांनी धर्मासाठी आपल्या शरीराचा त्याग केला होता आणि आपल्या शरीरातील सर्व हाडे दान केली होती. दधीची ऋषींनी दान केलेल्या हाडापासून विश्वकर्मांनी पिनाक, गांडीव, सारंग आणि इंद्रासाठी वज्र तयार केले होते. महादेवांनी विश्वकर्मांना ऋषी दधीची यांच्या हाडापासून एखादी सुंदर बासरी घडवावी अशी विनंती केली. महादेवाच्या सांगण्यावरून विश्वकर्मांनी सुंदर व मोहक बासरी तयार केली होती. महादेव शिवशंकर श्रीकृष्णाला भेटण्यासाठी गोकुळात गेले तेव्हा त्यांनी ती बासरी श्रीकृष्णाला भेट म्हणून दिली. महादेव शिवशंकरांनी आपुलकीने दिलेली बासरी श्रीकृष्णाला खूप आवडली व त्यांनी ती बासरी कायम आपल्या जवळ ठेवली होती. देवी सरस्वतीने श्रीकृष्णाला बासरी वाजवायला शिकवली होती व अनेक ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे, बासरी हा सरस्वतीचाच अवतार आहे.
कृष्ण जेव्हा बासरी वाजवायचे तेव्हा मनुष्यच नाही तर गुरंढोरं, पशुपक्षी व झाडं झुडपं सुद्धा डौलायची. बासरी ऐकून राधा व सर्व गोपिका मंत्रमुग्ध होऊन नृत्य करायची. श्रीकृष्ण राधेला बोलावण्यासाठी बासरी वाजवत तेव्हा राधिका धावत पळत आपल्या श्रीकृष्णाला भेटायला यायची. म्हणूनच बासरी श्रीकृष्ण व राधिका यांच्यातील प्रेमाचे प्रतीक आहे. श्रीकृष्णाने महादेवाने दिलेली ही बासरी कायम आपल्या जवळ ठेवली. अशा प्रकारे श्रीकृष्णाला दिव्य बासरी महादेवाकडून प्राप्त झाली. हीच बासरी श्रीकृष्ण आणि राधा यांच्यातील प्रेमाचा दुवा आहे व याच बासरीमुळे श्रीकृष्णाला मुरलीधर म्हटलं जातं. श्रीकृष्णाची ही बासरी प्रेम, खुशी व आकर्षणाचे प्रतीक आहे. श्रीकृष्णाच्या बासरीचे नाव महानंदा व संमोहिनी आहे. जर कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेली प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येईल. धन्यवाद.